Maharashtra Kranti News बघूया दिवसभरातील टॉप 10 ठळक घडामोडींचा वेगवान आढावा. शहादा नंदुरबार जिल्हाधिकाऱ्यांसोबत बैठक, आदिवासी संघटनांचा लढा कायम. मनमाड शिवजयंतीचा ध्वज लावताना भीषण अपघात, 2 ठार, 4 जण गंभीर जखमी. मालेगाव पोस्ट कार्यालयात कोटींचा अपहार, रोजंदारी कर्मचारी अटकेत. नाशिक सातपूर वाहतूक कोंडी सोडवणाऱ्या पोलिसाला मारहाण, सातपूर पोलिसात गुन्हा दाखल. दिंडोरी शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते जनता इंग्लिश स्कूलच्या नूतन इमारतीचा भूमिपूजन सोहळा संपन्न. कळवण चणकापूर व अर्जुन सागर धरणातून रब्बी हंगामासाठी सोडले पाणी, आमदार नितीन पवार यांच्या पुढाकाराने शेतकऱ्यांना दिलासा. कळंब कोळेझरी येथे श्री संत सेवालाल महाराज जयंती जल्लोषात साजरी. शहादा लोहारा येथे शेतकऱ्याच्या गोठ्याला भीषण आग, 2 म्हशी गंभीर, शेती उपयोगी वस्तूंची राख रांगोळी, 5 ते 6 लाखांचे नुकसान. नाशिक अंबड बुलेटवरून आलेल्या तिघांनी सोन्याचे दुकान लुटले, लाखो रुपयांचे सोने केले लंपास, घटनास्थळी पोलिसांचा मोठा फौजफाटा. कळवण प्रकल्प अधिकारी अकुनुरी नरेश यांची प्रकल्पातील आश्रमशाळांना रात्री दिल्या अचानक भेटी, विद्यार्थ्यांशी साधला संवाद. अशाच ताज्या घडामोडी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि रहा अपडेट महाराष्ट्र क्रांती न्यूज सोबत. धन्यवाद.